Preview, preview.
रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बेडशीट, ब्लँकेट, उशांचे वाटप. नागोठणे शहर व विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपक्रम. नागोठणे रोशन पत्की. रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात बेडशीट, ब्लँकेट व उशांचे वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. नागोठणे शहर व विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून खासदार सुनील तटकरे यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करण्यात आली. यावेळी नागोठणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विलास चौलकर यांनी आपले मनोगत व्यक्त करून खासदार तटकरे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पेण विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष व रोहा पंचायत समितीचे माजी सभापती शिवराम शिंदे, नागोठणे विभागीय अध्यक्ष तथा पिंगोडे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच संतोषभाई कोळी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा उपाध्यक्ष व रोहा पंचायत समिती माजी सदस्य अमिता शिंदे, जिल्हा सरचिटणीस आशा शिर्के, पाटणसई ग्रामपंचायत सदस्य तथा नागोठणे विभागीय कार्याध्यक्ष सचिन कळसकर, नागोठणे विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिव व कडसुरे ग्रामपंचायतीचे सरपंच राजेंद्र शिंदे, नागोठणे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच विलास चौलकर, डॉक्टर राजेंद्र धात्रक, विद्यमान सदस्य पूनम काळे, प्रकाश जैन, अनिल काळे, हरीश काळे, प्रथमेश काळे, निष्ठा विचारे, सुजाता जवके, सुधाकर जवके, प्रतिभा तेरडे, बिपिन चो सोष्टे, रिचा धात्रक, नागोठणे शहर अध्यक्ष बाळासाहेब टके, सुधाकर पारंगे, चेतन टके, मनोज टके, सखाराम ताडकर, चंद्रकांत गायकवाड, अतुल काळे, रोशन पारंगे, विजय पारंगे, अंकुश ताडकर, सुनील ता सुनील लाड, नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आदित्य शिरसाट व वंदन तांबोळी आदी उपस्थित होते.